संविधानाच्या संरक्षणार्थ मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. महाराष्ट्र क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पी बी कोकरे यांच्या पुढाकाराने अंधेरी पश्चिम विधानसभामध्ये राजकीय परिवर्तन चळवळीची सुरुवात करण्यात आली आणि त्याच निमित्ताने मतदार या देशाचा राजा आहे या अधिकाराची व हक्काची सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींना जाणीव करून देण्याकरिता दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजता इमारत क्रमांक आठ, शिवाजीनगर, जुहू वर्सोवा लिंक रोड, कपासवाडी, अंधेरी पश्चिम या ठिकाणी सर्व सामाजिक संस्था संघटनेच्या मुख्य पदाधिकाऱ्यांची दुसरी बैठक पार पडली व बैठकीनंतर पी बी कोकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पाहुयात काय म्हणाले पी बी कोकरे.
नेमका आमचा पहिला विषय असा आहे की ह्या मतदार ह्या मतदारसंघातील मतदारांना जागृत करणं आणि मतदार जागृत झाल्याच्या नंतर आपला कॅन्डिडेट कोण असावा, उमेदवार तो कसा असावा हा निवडणं हीही आमची जबाबदारी आहे. या संदर्भात आम्ही आमच्या चर्चा झालेली आज आम्ही फायनल केलेलं आहे आणि या संदर्भात आम्ही हे दोन ते तीन दिवसात आम्ही ते त्या संदर्भातील मुद्देही आम्ही ते डिक्लेअर करणार आहोत आणि ते मुद्दे त्यांच्या समोर ठेवणार आहोत. घरोघरी जनजागृती करणे हा आमचा उद्देश असेल. आज जी ही चळवळीमध्ये जी सर्व ज्या सामाजिक संघटना आहेत, कारण एकटा पी बी कोकरे सर्वांपर्यंत पोचू शकत नाही, एकटा इम्तियाज भाई काय पोचू शकत नाही, अन्सारी साहेब पोचू शकत नाही, म्हणून आम्ही ह्या सर्व सामाजिक संघटनेचं एक फेडरेशन बनवलं आणि त्या प्रत्येक वार्डमध्ये त्या फेडरेशनला जबाबदारी दिली जाईल. त्या त्या प्रत्येक वार्डमध्ये त्यांची जबाबदारी आहे की त्या जनजागृती करणं आणि त्या मतदाराला मतदान करण्यास प्रवृत्त करण्याचं काम त्यांची जबाबदारी आहे. ते आम्ही सर्वांना आता काम ह्याच्या पुढे वाटून देणार आहोत. आता मीडिया जे असेल, हे आता प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, हे सर्व सामाजिक क्षेत्रातले वावरणारे मीडियावाले आहेत आणि ते आमचं सामाजिक काम पाहून ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. मोठे मीडिया असतील त्यांच्या त्यांचं पॅकेज आपण देऊ शकत नाही, ते आमच्यापर्यंत आणि ग्राउंडला हे प्रश्न कशाला त्यांना दिसतील. त्यांना सकाळी आपण बघलं, टीव्ही लावली की काहीतरी ऍड येतात, हा विकास झाला, तो विकास झाला, अमकं झालं, तमकं झालं, सकाळी चालू केल्या केल्या चालू होतं. कारण हे ह्यांनी बांधून ठेवलेले आहेत. हे फक्त ते खोटं त्या ठिकाणी अफवा आहेत, काहीच विकास झालेला नाही, पण ह्यांनी ठरवलेलं आहे की आमच्याबद्दल हे तुम्ही दाखवत बसा, लोकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून हे दाखवायचं, त्याची शहानिशा करायची नाही आणि मतदान करायचं आणि पुन्हा आपण सत्तेत बसायचं. ती आमची आठ बॉन्ड प्रत्येक पक्षाच्या पक्षाप्रमुखाला असेल, समजा कोणत्या पक्षाचा जो उमेदवार असेल त्या पक्षाच्या प्रमुखालाही असेल आणि त्या उमेदवाराकडूनही आम्ही तो बॉन्ड भरून घेणार आहे की बाबा तुम्हाला उद्या आम्ही मतदान द्यायचं, पण ते मतदान का द्यायचं आणि तुम्हाला जर आम्ही मतदान देतो, एखाद्या पक्षाकडे बघून देतो, एखाद्या उमेदवाराकडे बघून देतो आणि तो जर उमेदवार उद्या त्या जागेवर राहणार नसेल, दुसरीकडे जाणार असेल, तर इथल्या मतदान मतदारकर्त्यांनी पुन्हा जायचं कोणाच्या पाठीमागे, त्याचे प्रश्न कसे सुटणार? म्हणून त्याला ते बंधन घातलं जाईल. एका जागेवर ठाम राहायचं असेल तर त्या पद्धतीचा आपला तो बॉन्ड बनवला जाईल. नाहीतर आजची परिस्थिती तुम्ही पाहताय, सकाळी एका पक्षात आहे, दुपारी एका पक्षात आहे, रात्री जेवतोय तिसऱ्या पक्षात जाऊन. मग मतदाराकडे तुम्ही येता त्यावेळी हात जोडता आणि त्याच्याकडे तुम्ही मतदान मागता, त्या कोणत्या आशेने मतदार मागता? उद्या चपला काढतील मतदार. जो समाज बंधू भगिनी आहे चपला हातात घेऊन उभा राहील तुमच्या स्वागत करायला, कारण असं घाणेरडं राजकारण तुम्ही करताय. आणि त्यांच्या मतदानाचा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मतदार हा देशाचा राजा आहे आणि त्या राजाच्या पायधडी मिळवू मिळवून या संविधानाची तुडवणूक करून लोकशाहीची गळचेपी करून तुम्ही कुठेतरी गुंडागर्दी हुकुमशाही पद्धतीने मनमानी करताय. मला तुम्ही निवडून दिलत ना, मी उद्या कोणत्याही पक्षात जाईन, मी हम करे कायदा काही केला तरी मला तुम्ही प्रश्न विचारायचा नाही. ही जी मनस्थिती कुठे उमेदवाराच्या मनात झालेली ती प्रथमतः आपल्याला काढून टाकावी लागेल आणि त्या मतदाराला त्यांनी ठरवलं पाहिजे की मतदार ह्या देशाचा राजा आहे, त्याप्रमाणे मतदार हा आम्हाला ठरवतोय की पुढे पाठवणार, तो निर्णय घ्या, त्या पद्धतीने त्याला वागावं लागेल.